ठाण्यातील वर्तक नगर येथील श्री साईनाथ मंदिर वर्धापन दिन सोहळा संपन्न. श्री साईनाथ सेवा समिती ठाणे वर्तक नगर येथील श्री साईनाथ मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिन उत्सव सोहळा भक्तिभावात संपन्न होत आहे. हा उत्सव सोहळा तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असा सलग तीन दिवस साजरा करण्यात येणार आहे. पहिल्या दिवशी मंदिरात सकाळी श्री दत्त याग यज्ञ आयोजित करण्यात आला होता. सकाळपासून मंदिरात होम हवन, पूजा पाठ, लाडू वाटप तसेच विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
मला एकदम शिर्डीसारखं फिलिंग झालंय की आपण शिर्डीलाच आलेलो आहोत असं वाटलं मला आणि खूप छान एकदम मन भरून गेलं माझं, प्रसन्न वाटलं. आरती घेतल्यावर एकदम छान वाटलं मला. आरती मिळाली, खूप छान वाटलं.
तुम्ही इथे दरवर्षी येतात की पहिलंच वर्ष आहे?
नाही, मग येतो आम्ही. आम्ही इथे ठाण्यातच राहतो. दरवर्षी येतो आम्ही. दरवर्षी येतो. मी मी एकदा मागच्या वर्षी आलेली आणि आता आली.
ते आमचे भाई होते. ते माझ्या मिस्टरांना म्हणाले की आपण इथे साईबाबांचं मंदिर बांधायचं आहे. लगेच हो म्हणाले, मूर्ती आणली आणि ती मूर्ती होती. हळूहळू बाईंच्या काळात आले तर ती मूर्ती मंदिर उभं राहिलं. पहिले थोडं छोटं होतं, नंतर हळूहळू मोठं होत गेलं आणि आज आमच्या मंदिराला प्रति शिर्डी म्हणून नाव मिळाले. मला भयंकर आनंद वाटतो.
बळीभाई नसतानाही त्यांच्या मुलाने ह्या उत्सवाचा वारसा जपलेला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हां, हो हो खूप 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 छानच जपला आणि एवढ्या थोड्या दिवसात तो उभा राहून त्याने बाईंचं स्वप्न पूर्ण केलं, ह्याच्यात मी धन्यवाद देते त्याला.
धन्यवाद.
दोन मिनिटं, दोन मिनिटं माझा ऐका. खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला शिर्डीत आल्यासारखं वाटतं. खरं सांगू का, ज्यावेळेला फाउंडेशन म्हणजे हे मंदिरात फाउंडेशन
तीन दिवस अहोरात्र चालणाऱ्या या उत्सवाचा लाभ सर्व साई भक्तांनी घ्यावा असे आवाहन श्री साईनाथ सेवा समितीतर्फे करण्यात आले आहे. दरवर्षी दहा ते बारा लाख साई भक्त दर्शनासाठी येत असतात. त्यांना प्रसाद म्हणून पंधरा टन लाडू बनविण्यात आल्याची माहिती श्री साईनाथ सेवा समिती अध्यक्ष यांनी दिली आहे.
नमस्कार. श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा अडतीसावा वर्धापन दिनांक तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर म्हणजे आजपासून हा वर्धापन उत्सव सुरुवात झालेला आहे. तो पंचवीस नोव्हेंबर पर्यंत पूर्ण अहोरात्र मंदिर उघडं राहणार आहे. त्याचप्रमाणे आज सकाळी पहाटेपासून मन मंदिराच्या उत्सवाला सुरुवात झालेली असून सकाळी पहाटे पहिली बाबांची काकड आरती झाली. काकड आरतीनंतर बाबांचं मंगल स्नान झालं. मंगल स्नानानंतर बाबांची सकाळची आरती झाली. त्याच्यानंतर जनहितार्थ दत्तयाग यज्ञ करण्यात आला आणि आजपासून दत्तयाग यज्ञ सुरू सुरू झालेला असून जवळजवळ पंधरा आपले भटजी आहेत, त्यांच्यामार्फत हा जनकल्याणार्थ याग सुरू झालेला आहे. हा याग दिनांक पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता होमाची पूर्ण आहुती होणार आहे. होम हवनाचे कार्यक्रम चालू आहेत. भजन कीर्तन अशा स्वरूप स्वरूपामध्ये श्री साईनाथ सेवा समिती आपला महोत्सव साजरा करत आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भटभाई नैबागकर म्हणजे माझे वडील यांच्या पुण्यस्मृतीस अभिवादन करून हा कार्यक्रम कार्यक्रमास सुरुवात झालेली आहे. हा कार्यक्रम संपूर्ण त्यांना एक प्रकारे श्रद्धांजली म्हणून आमच्या समितीच्या वतीने आम्ही अर्पित करत आहोत.
Bureau report, Janadesh.